नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या पाच चवींनी युक्त असे पंचामृत कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. पंचामृत करण्यासाठी प्रथम कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल तापल्यावर त्यात मोहरी, जिरं, मिरचीचे काप, भिजवलेले दाणे, खोबऱ्याचे काप घालून व्यवस्थित स्पॅच्युलाने हलवायचे आहे. मग त्यात हळद, हिंग घालून व्यवस्थित परतायचे आहे. आता आपण त्यात चार चमचे चिंचेचा कोळ घालून तो फोडणीमध्ये एकजीव करत आहोत. जेवढा चिंचेचा कोळ तेवढंच पाणी आपण त्याच्यामध्ये घालत आहोत. मिश्रणाला उकळी येताच त्यात तांबडे तिखट, गरम मसाला घालून पुन्हा आपण हे सगळं मिश्रण हलवत आहोत. आता त्यात थोडा गूळ घातला आहे. चिमूटभर मेथ्या पावडर घालणार आहोत. काही जण नुसत्या मेथ्या फोडणीमध्ये घालतात, पण त्या दाताखाली आल्या की कडू लागतात.
आता धणे पावडर, तिळकूट घालत आहोत. तुमच्या असं लक्षात येईल की प्रत्येक घटक घातल्यावर तो फोडणीत एकजीव होण्यासाठी आपण स्पॅच्युलाने हलवून घेत आहोत. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून आपण गॅस बंद करत आहोत. अशा प्रकारे हिरवी मिरची, चिंच, गूळ, मेथ्या आणि मीठ यांच्या पाच प्रकारच्या चवी एकत्र येऊन पंचरसांनी युक्त असे आपले पंचामृत तयार झालेले आहे आणि ते आपल्याला आवडेल अशी मला खात्री आहे. असे पंचामृत घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.